जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडते. मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा व आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीकरांचा हरण्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळून गटाला सुट्टा निकाल घेतो, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
राजा
गाडी क्रमांक सहाचा निकाल, गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बाबूशेठ माने घरणिकी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडे पाळे. मागल्या या ठिकाणी पुसेगावला मैदान झालं होतं, त्या मैदानातला हिंद केसरीचा मानकरी जोड पाला उजवीला पाला यमचट फुलेले दोरले बंडनाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आटपाडी तालुक्याचं भूषण, ज्या बैलाला या ठिकाणी चटणी भाकरीला पैलवान म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं, असा या ठिकाणी बाबूसेठ माने घरणेके, बाळासाहेब माने घरणेके यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पळली या ठिकाणी अच्युत ड्रायव्हरना गाडी या ठिकाणी सीमेला पात्र हरण्या आणि राजाची गाडी.
हाच राजा आटपाडी तालुक्याचा. आटपाडी तालुक्याचं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर झालं. आटपाडी तालुक्यातलं घरणिकी नावाचं एक छोटस गाव. मोरे सरकार, आटपाडी तालुक्यातला माणूस गलाई बांधव म्हणून परराज्यामध्ये गेला, पण या मातीची नाळ त्या लोकांनी कधीच तुटू दिली नाही. या मातीतल्या खेळाला आपलंसं केलं आणि खऱ्या अर्थानं हा खेळ जगभर पोचला. तो आटपाडी तालुक्यातला घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत द्वारलीकरांचा हरण्या. सुंदर गाडी पळाली.